नमस्कार भावांनो, कशा सर्वजण? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे बैलपोळा. तर हे बघा, हे आहे चिवळ्या बैल आणि ते आहे नंद्या बैल.
पाहूया रे.
तर भावांनो, यांना सजवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे घागरमाळा, त्याचनंतर नवी मोहरकी, त्याचनंतर हे कपाळाचा गोंडा आणि हे नंद्या. नंद्याला देखील तेच सर्व म्हणजे दोघांना बी काय सारखंच आणलेलं आहे. आणि शिंग देखील रंगवलेली आहे. तर शिंग यांनी खराब करून घेतलेली आहे. तर हे बघा, खांदा खराब करून घेतलेला आहे. नंद्याचे चांगले आहेत थोडेसे. तर आता आम्ही फिरवायला नेणार आहे आमचे बैल. मात्र भावड्या ते तर सांगावं लागेल ना.
मग सांगू तुझ्या ऑफिस
बरोबर ना? तुम्हाला
मग
त्याला
त्या नंद्याला ती मस्तीच करायला आज नंद्या, त्याला वाटायला उद्या त्याला मारसाठी नाही आता आज नाही, आजच्या दिवस नंद्या, उद्या चला.
तुम्हाला लावू दे की.
मला नाही पहिला लावायची ते रुसायला आहे.
लावायची.
कोणत्याही लावायची. हां बरं.
सुब्रीला
हो.
काय सुब्रीला
ते लावलं का नाही?
अक्षदा.
सुरू झालं का पाहू.
अक्षता कोण टाकणार?
आपण टाकू का?
तर भावांनो, बैलांना कुकू लावलेला आहे, मला देखील कुकू लावलेला आहे. आणि आता बैल फिरवायचेच आहेत, थोडंसं थांबा. ते बघा, आमची लाडकी सुब्रा आहे कुत्री. तर तिला हर एक सणाला कुकू लावायचं असते. ती म्हणजे आता देवाला आम्ही पाया पडायला आलो तर ताट घेऊन आलो, तर ती काय करती, मला कुकू लाव म्हणती आणि कुकू लावल्याच्या नंतर शांत बसती. आणि ते तिकडे मोत्या आहे, तर आम्ही मोत्यालाच खंडोबा म्हणत असतो. भावांनो, हे मंदिर खंडोबाचं आहे, मात्र या मंदिरात मारुतीचा देखील फोटो आहे, बरेचसे देवाचा फोटो आहे. तर त्याच्यामुळं आमचं गाव तर भरपूर लांब असल्यामुळं आम्ही इथंच फिरवत असतो बैल.
मूर्ती आहे.
आता आम्ही बैलांना फिरवणार आहे.
आता थांब रे, आता सुरू नको. काही आली.
चला तर मित्रांनो, आता आम्ही बैल फिरवणार आहे.
अक्षदा घे.
पाणी सांगतो. चला फिरवा का बा? आमच्या अक्षता सुरू झाल्या का तिकडे?
हा, चालू झाले गावात.
अक्षदा आरती.
घ्या मग टाका अक्षता.
गावातला पोळा झालाय का आपण इथं. तर भावांनो, गावामध्ये मंगलाष्टिका सुरू आहेत आणि आता आम्ही काय करणार आहे, तर गावातला काय आवाज येत नाही, गाव फार दूर आहे. तर आता आम्ही असेच बैल फिरवतो, त्या मंगलाष्टिका आम्हाला ऐकू येत आहेत.
शंभोच्या नावानं हर बोला, हर हर महादेव.
पाच येडे मारा दिनकर, पाच येडे.
पहिला झाला.
पहिला झाला, मारा फास्ट फास्ट बाबा.
पप्पा किती मागे राहिला,
चला दोन झाले. चला आता बैलाच्या मागेच येतो मी बी.
पुढून ये, पुढून भारी वाटते आणखी.
ओमच्या नावानं हर बोला, हर हर महादेव.
पुढून ये रे, भारी वाटते आणखी. इन झाल्या
हा पुढून
म्हणजे पुढे गेला किती वेळ ध्यान आला.
शंभोच्या नावानं हर बोला, हर हर महादेव.
दिनकर म्हण ना हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव. चार झाले, राहिलेला.
एकच राहिला शंभूच्या नावानं.
हर बोला, हर हर महादेव.
हर हर महादेव. आता औंढ्यामध्ये देखील भावांनो डफडं सुरू आहे. औंढ्याचे म्हणजे बैल जमा होत असतील.
मित्रांनो झालेला आहे आमचा पोळा फिरवून, पाच येडे मारलेले आहेत दिनकरने आणि पप्पाने. आता बघू शकताय दोन्ही बैलाला घेऊन आम्ही घराकडे जाणार आहे, म्हणजे आखाड्यावरती. आणि जाता जाता तुम्हाला गाय पण दाखवून देतो.
पाणी येणार आहे आता लय जोरात, लय जोरात. बघा आता आम्हाला घराकडे जायचं आहे आणि आम्ही गावडीपाशी आलेलो आहे. गावडी तिकडे आहे.
गायीपाशी आलेलो आहे मित्रांनो. ही आहे मित्रांनो आमची गाय, काळी गाय. काळे गाय कशी वाटली कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो आम्ही जात आहे आता घराकडे. घरी गेल्यानंतर पुन्हा परत तुम्हाला दाखवतो घरी काय काय आमच्या बैलाला घास चारायचा राहिलेला आहे. मित्रांनो आम्ही आलेलो आता आखाड्यावरती आणि आई आता बैलाचे पाय धुत आहे, बघू शकताय. तर आता चारायचा आहे घास, तर आई चारणार आहे.
थांबा, गडबड करू नका.
आई चारे कुक्कू लावत आहे मित्रांनो, बघू शकताय आई.
ते नुसतं फनफन करते. थांब शांत होत नाही चिवळ्या. थांब चिवळ्या. म्हणत्या म्हणजे थांबण्या.
अरे सोडत नाही ते.
थांब, त्याला आवर की आवर की आवर की त्याला.
तुम्ही काय केलं तिकडे? मागं उडा की त्याला.
चला.
हा बघ त्याला. हे बघ किती शांत उभं राहिला.
बरं
अरे मग तू काय करा ते. आता बैलाला घास काढणं चालू आहे पोळीचा निवद.
खासाठीच गडबड करायला माझ्या अंगावर टाकतो.
पाया पडा आता, हात जोड.
सगळ्यांकडे जास्त का?
ते जायचं आई नाही.
अजून
थांब रे, थांब थांब.
आरती हात जोड.
कसं तांदूळ.
यात याल हात जोड. हां चला आता भेट.
भावांनो, आमचा बैलपोळा झालेला आहे. तर तुमच्या इकडचा बैलपोळा कसा झाला, चांगला झाला की नाही ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमचा देखील बैलपोळा चांगला झाला की नाही ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा.